तर मी क्लीनिंग monitor बनलं.
हो, काय करशील मग तू?
हा. आता आहे ना, ल- म- मुलं आहे ना, आमच्या क्लासरूमला स्वच्छ ठेवायचं. मी बोलेल ना क्लासरूम गंदा आहे तर लगेच साफ करेल सगळे मुलं.
हो,
हम्म.
आणि अजून?
काय नाही.
छान आहे वाटलं तुला स्कूलमध्ये? मजा आली का नाही?
काय मी monitor monitor बनलं.
असं नको करू, पाण्यामध्ये घाण असतं ते.
क्या पढ़ के आया बंदरू?
Monitor.
है तू monitor बना?
Monitor बन गया वो.
वाह वाह.
Cleaning monitor.
O my, कुछ खवड़ा मेरे को, मेरे को कुछ खिला, monitor बन गया.
नाही.
<laughs> हो ना बिचारी.
आइसक्रीम खिला मेरे को.
या.
ए पार्टी दे पार्टी.
काय झालं काय माहिती रे स्वीटूच्या पायाला, बघ
झूम करू ना.
जो उसको किसने डाला नहीं चढ़ाए तो किसी ने चढ़ाया होगा.
ना.
सबको बोल देखने का, तेल डाला है सर पे, अच्छा कपड़ा पहना है, अच्छा हाथ पैर धो के आया है, नहा के आया है,
आणि तुझा फ्रेंड बनला का monitor? नाही.
ये सब देखने का.
अधिराज कोणीच नाही. कट्टी आहे
नाही, सगळं ऐकतात काय?
सगळं ऐकतं तुझं. अरे बापरे.
पोरगीच्या नशा बनलं. हिला मी जेव्हा नाही खाऊ घातलं ना आता लगेच मॅमने बोललं, Niyansh आहे ना स्कूल अभी monitor बन गया क्लीनिंग.
हो, आणि तू तिला का हाताने खाऊ घातलं? तिला नाही येत खाता?
अगं, हि- हिला काहीच नाही येत ना. ही म- हे आहे ना, एक येडी आहे, तर हिला काय समजत नाही, तर मी खाऊ घाल.
हम्म. मग तू खाऊ घातलं तुझ्या हाताने, आणि तुला कोणी खाऊ घातलं?
हा, मी मी पण खातो, हिला पण चारतो.
एकाच हाताने दोघं पण?
नाही, पहिले मी हिला चारतो, मग मी खातो, मग परत हिला चारतो, मग मी खातो.
मग
पण आज मी टिफिन नाही खात, मी मान्य खात
अगं बाई, का पण असं नको करत जाऊ ना, ती तिच्या हाताने खाऊन घेईल.
नाही, मदत करायला खूप आवड.
नको, पण एवढी पण मदत नाही करायची.
नाही.
तू पण छोटाच का? काय बोलली? हम्म. फक्त अशी हेल्प करायची.
मी झेंडा पण बनवला.
हो, बघू कसं अभ्यास केला. अगं बाई, किती छान केलं. हम्म, बघू.
ड्रॉइंग बुक मध्ये झेंडा कर्सिव्ह मध्ये लिहिलं.
हो,
तुला ड्रॉइंग केलेलं
क्लास टीचर आले का तुला? नाही.
माझ्या फ्रेंडने ड्रॉइंग केलेलं बघ.
कोणी केली?
माझ्या फ्रेंडने त्या दिवशी ते.
काय नाव आहे त्याचं? काय आहे हे असं काय बनवलंय?
काय माहिती काय बनवलं हे. बघ ना, मी झेंडा कसा हा बन हा नाही बनवलाय. थांब. बघ, आज मी हे बनवलं होतं, पण कलर नाही करत आलं ना.
छान बनवलं. पण एवढं ड्रॉइंग बुक कोणी सांगितलं होतं? वाव, छान केलं अरे.
हम्म.
पण मग संध्याकाळ आणि मी ठेवते आता चहा.
शिनचैन यार मुझे यहाँ पर एक और वेपन परचेज करना पड़ेगा, मुझे पैसे चाहिए गाइस। I hope कि यहाँ पर गियर सेकंड में ये परचेज कर लेता हूँ।
आणि दोन दोन वेळा मी दोन दिवस व्लॉग केले, पण माझी तब्येत ठीक नाही आहे.
हम लोग यहाँ पर दो गियर खेलेंगे, गियर थ्री और गियर फोर।
माझं राहून राहून पोट दुखते, अर्धं डोकं दुखते, त्यामुळे मग मी ते ब्लॉग एडिटसुद्धा केले नाही आणि अपलोडसुद्धा केले नाही.
गियर फोर मुझे लगा सस्ता है, गियर थ्री ज्यादा एक्सपेंसिव है। मेरे ख्याल से गाइस गियर थ्री ज्यादा अच्छा भी होगा फिर, लेकिन उसके लिए मुझे सिक्सटीन थाउजेंड डॉलर चाहिए होंगे। तब तक मैं किसी और के वेपन्स की चोरी करने की कोशिश करते हैं।
तर मग म्हणून ब्लॉग आले नाही खूप दिवसापासनं.
अरे क्या बात है, हम लोग किसी और के वेपन्स को कैसे चोरी करेंगे।
तर म्हणून मी आज असा विचार केला की आज ब्लॉग काढावे, पण तरी पण काही बरं वाटत नाही मला, पोट सारखं माझं दुखतंय.
मुझे लग रहा है ये बहुत ज्यादा डेंजरस है। शिनचैन यार डेंजरस तो है, लेकिन मैं ऊपर साइड में जो सारा वेपन भाई है उसमें बड़ा जंप ही नहीं है। अरे ये कैसा
तर नेमकं काय झालंय, मी गोळी पण नाही खाल्ली, डॉक्टरकडे पण काही गेलेले नाही आहे.
उसके बाद भागता हूँ यहाँ से।
तर आज बघणार आहे मी, आज जर राहिलं तर मी त्या दिवशी परवा मी एक ब्लॉग काढला होता ज्यामध्ये मी नवीन मसाल्याचं कालवण बनवलं होतं चिकनचं.
ओके शिनचैन, मैंने इसके सारे के सारे सूट उठा लिए, अब मुझे यहाँ से भागना पड़ेगा। बाबा को एलिमिनेट करें, जल्दी भागो, क्या करूं मैं भागूं कैसे? अबे बंदे के ऊपर खड़े होके भागता हूँ उसके बाद।
तर त्या मसाल्यामुळे त्रास झाला की काय काय माहीत नाही, पण निकलेश बोलतोय की त्या मसाल्यामुळेच आपल्या तिघांनाही त्रास झाला, आमच्या तिघांनाही.
चलो नीचे की तरफ। अरे आराम से आप टेलीपोर्ट वाला यूज करो। ओके टेलीपोर्ट वाला यूज करता हूँ और मैं यहाँ भाई मैं टेलीपोर्ट होता हूँ क्या?
नियांचं पण पोट दुखते राहून राहून आणि माझं पण दुखते. आणि तर मग बघू आता आज काय, आज मी निकलेशला सांगणार आहे गोळी आणायला, आणि त्यांनीही जर बरं वाटलं नाही तर मग मी उद्या हॉस्पिटल, उद्या तर संडे आहे, तर मग बघते,
बाबा कहाँ पर टेलीपोर्ट हो चुके, लेकिन अच्छा क्या बाबा आपने अपनी जान बचा लिया। ओके तो वाकई में अच्छा किया अपनी जान बचा ली, मुझे यहाँ से भागना पड़ेगा। आराम से देखो यार, आराम से आपके साथ लड़ने के लिए आया हूँ, मेरे साथ लड़ने के लिए वो कैसे आ सकता है? मैं तो भाई उसके वेपन चोरी कर लिया। गाइस ये कौन था? वेट अ मिनट, मुझे देखना पड़ेगा।
तर मग मी बघते आता बरं वाटतं की नाही, नाहीतर मग मला डॉक्टरलाच भेटावं लागेल जाऊन.
ये है गाइस वन पंच मैन। अभी हम लोग वन पंच मैन की पावर को यूज करते हैं। यार ये हम लोग क्या कर रहे हैं यार? फ्लैश स्टेप एक मिनट, ये देखो हम लोगों ने यहाँ पर कुछ किया था और ये बंदा आगे आ चुका है।
तर मग पण माझं मला असं वाटतं की माझं त्या आधीपासूनच पोट असं थोडं थोडं दुखत होतं, म्हणजे दुखते असं राहून राहून दुखते, असं कंटिन्यू दुखत नाही आहे, राहून राहून दुखते.
मतलब गाइस ये वन पंच मैन की पावर तो काफी अच्छी है। और यहाँ पर एक और मुझे कुछ वेपन मिला था, ये कौन सा वेपन है? क्या ये वन पंच मैन ये वन पंच तो मारेंगे क्या?
तर मग काही समजत नाही मला कशामुळे, कालवनामुळे होते की काय आधीपासून होते.
अरे मुझे बहुत ज्यादा शौक है, मुझे लग रहा है बाबा इसके सारे के सारे वेपन्स हम लोगों को ध्यान से यूज करना पड़ेगा। ओके शिनचैन, हम लोगों के पास अपने वेपन तो है ही है, लेकिन इसके पास एक और ये वेपन था।
तर मग बघते आता मी. आणि त्यामुळेच मग मी ते दोन दिवस व्लॉग शूट केले, ते काही एडिट केले नाही.
ये कौन सा वेपन है यार? क्या क्या इसके पास बहुत खतरनाक वेपन है, मुझे लग रहा है हमको सबको यूज करना चाहिए यार।
एडिट करायला बसले पण असं मन काही माझं लागत नव्हतं, मग मी ते सोडले.
वन पंच मैन के पास गाइस वाकई में काफी ज्यादा वेपन्स है। और don't worry, अभी हमारा ड्रैगन बॉल के जब वेपन्स बनेंगे ना मुझे देखना तो कितने स्ट्रॉन्ग है।
आणि मग मी आज म्हणून आता म्हटलं आज की आज बनवू आपण ब्लॉग आणि आज टाकूयात,
अरे यार आराम से सबसे पहले तो रिएक्टर वाली करने की कोशिश करो। ओके वो ना सबको मार रहा है गाइस, मैं इसके ऊपर अटैक करने वाला हूँ।
तर म्हणून मी शूट करते आहे.
Let's go guys, ये मैंने इसके ऊपर अटैक किया, लेकिन वहां पे आप क्या एक अटैक इसके ऊपर मारते सारे अटैक कर रहा है।
तर आता मी मला मी चहा ठेवते, संध्याकाळ झाली आहे, तर सहा वाजत आले, तर मी आता चहा ठेवते.
ओके चलो मैं यहाँ पर एक और अटैक कर रहा हूँ। अरे यार आराम से आपको बहुत ज्यादा दूर है। एक मिनट, वाकई में मैं अटैक करने की है। लेकिन ये भी निकल यहाँ से। एक मिनट गाइस, मैंने पंचिंग मारे तो है, लेकिन अरे यार भाई हैवी अटैक मेरे ऊपर कर रहा है।
नियांशला आणि मला चहा ठेवायचा आहे, निकलेश तर काय घरी नाही आहे आणि माझ्यासाठीच मी चहा ठेवणार आहे.
बाबा ये कैसे लोग मारो अटैक, मारो ऊपर कर रहा है ये। अरे देखो शिनचैन ये है ना यहाँ पर इसको एलिमिनेट करता हूँ।
नियांशला बिस्किट खायचं त्याच्यासोबत म्हणून, आणि मला चहा प्यायचा आहे.
आप इसको इसको एलिमिनेट करो यार। ओके चलो मैंने, अरे यार ये बहुत ज्यादा ये है गाइस अटैक करने में।
मी नव्हते ठेवणार पण मग ती इच्छा होतेच चहा पिण्याची चहाच्या वेळेला, तर म्हणून मी चहा ठेवला आहे.
अभी ना मैं ये दूसरा अटैक करता हूँ, क्या ये अटैक काम होगा? अरे मुझे लगता नहीं यार अटैक करता हुआ।
चहा पिणार आहे मी मस्त.
मुझे देखो कितना बड़ा जंप है, इसके पास अटैकिंग पावर वगैरह है, वो थोड़ा जंप कर सकता है।
आणि आज दिवसभर असा थोडा थोडा पाऊस चालूच होता, त्यामुळे मग पण असं काही दुखत असेल तर मग काही काम करायची इच्छा पण राहत नाही.
और तू देख भाई वो अंदर की तरफ यहाँ पे ऊपर से मेरे वेपन को चोरी करेगा तो पता ही नहीं, यहाँ पर खड़ा हुआ है।
तर माझं तीन दोन तीन दिवसापासून माझं असं हळूहळू थोडं थोडं काम चालू आहे, तर काही इच्छा पण होत नाही, काही नाही.
तो देखो हम लोग अंदर है, अरे हाथ जोड़ के अंदर की तरफ मुझे यार, लेकिन मैं यहाँ पर अपने दो गिफ्ट को क्लेम करता
असं वाटतं झोपूनच राहावा, पण काम तर हे करावंच लागतं. पण मग मी थोडेफार काम करते, जे मेन मेन काम आहे ते करते आणि मग बसते. पण काही काम करायची इच्छा होत नाही. दोन ते तीन दिवसा पहिले माझी पाठ खूप दुखत होती आणि आता त्यानंतर पोट दुखते. तर काय खाण्यात आले की काय काय समजत नाही आहे. तर असं आता चहा झाल्यावर मग मी चहा पिते आणि मग तर आमचा आता चहा पिऊन झाला आहे आणि आम्ही बसलो आहे.
हाय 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 हाय.
तर आता आमच्या आणि नियांशला लूज मोशन पण होत आहे आणि त्याचं पण पोट दुखतंय. तर मग मी आज फक्त मुगाच्या डाळीची खिचडी बनवणार आहे, निकलेशसाठी आहे.
येस.
दुपारी मी वांग्याचं भरीत बनवलं होतं ते आहे आणि त्याच्यासाठी मी चपाती बनवणार आहे. तर आजचा हा मी फक्त आज खिचडीच बनवणार आहे फक्त.
आणि गाई
आणि माझ्या नियांशचं म्हणजे पिल्लूचं पण पोट दुखते, कशाने आमची पोटं खराब झाली काय माहिती. तर सो आता
गाईस, मम्मानी त्या दिवशी हे बनवलं होतं ना.
हां, जसं मी तुम्हाला सांगितलं की त्या दिवशी मी कालवण बनवलं होतं, त्याने असं आम्हाला वाटतंय की त्यामुळे आम्हाला त्रास झाला, पण माझं त्याच्या आधीपासनं दुखत होतं. तर मला काही सांगता येत नाही मला कशामुळे त्रास होतोय. तर मग आता माझा छोटासा मेन्यू मी करणार आहे आणि बघूयात मग आता निकलेशला. तर मग बघूयात आता आपण निकलेश कधी येणार आहे आणि मग पटकन करायला.
काय आमच्या स्कूल
तर फक्त मुगाच्या डाळीची खिचडी बनवणार आहे मी. तर आणि मग खिचडीला फोडणी दिल्यानंतर मग निकलेशसाठी दोन चपात्या करणार आहे. तर मग मी आता खिचडी बनवते, कारण की आम्हाला भूक पण लागली आहे. मी तर आता कसं काही खातच नाही आहे पोटदुखीच्या भीतीने. निकले नियांशला पण भूक लागलेली आहे, तर मी आता खिचडी बनवून घेते. आणि मी कशी साधी सोपी खिचडी बनवते हे मी तुम्हाला पण दाखवते.
गाईस
इथं मी कुकर गरम करायला ठेवले. इथं मी लसूण ठेचून घेतला आहे आणि डाळ आणि तांदूळ मिक्स करून मी धुवून घेतले आहे. तर आता कुकर गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे तेल. तेल टाकते. तेल चांगलं गरम झाले, मी त्याच्यामध्ये ॲड करणार जिरं.
आता
जिरे ॲड करणार मी. तडतडल्यावर मी टाकणार हे लसूण. लसूण टाकलाय तर मी थोडंसं मिक्स करून घेणार. त्याच्यानंतर मी ॲड करणार आहे हळद.
क्योंकि मुझे कम से कम बता दो, मुझे साथ में चलता हूँ।
आणि हळदीनंतर मी ॲड करणार आहे त्याच्यामध्ये
तो उनके पास नॉर्मल होगा तो
आणि मी जास्त सुटसुटीत नाही बनवणार आहे खिचडी, थोडीशी अशी थोडीशी नरमच बनवणार आहे. नरम म्हणजे अशी थोडीशी पातळ खिचडी असते त्या पद्धतीने बनवणार आहे. तर मी आता त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे, मला पाहिजे तेवढं. अजून मला थोडंफार पाणी ॲड करावं असं वाटतंय, कारण की मला जास्त मोकळी खिचडी नाही पाहिजे, मला थोडीशी अशी मला पातळ खिचडी बनवायची आहे. पण पातळ खिचडी कधीच बनत नाही माझ्याकडून, कारण की थोडीफार ती अशी हे होतेच. पण मी जास्त पाणी टाकलं आहे, टाकते आहे आता. आणि बघते आता पातळ होती किंवा पातळ नाही जरी झाली तरी जास्त मी सुटसुटीत करणार नाही आहे, मीडियम करणार आहे. आणि अशी खिचडी केल्यावर म्हणजे तोंडाला पण छान टेस्ट लागते आणि छान वाटते. साधी सोपी खिचडी आहे. असं काही बरं वगैरे नसलं, ताप वगैरे आलं तर मी अशीच खिचडी बनवते, म्हणजे तोंडाला पण ती छान टेस्ट लागते आणि खाल्ल्या पण जाते. तर मग आता मी खिचडीला फोडणी दिली आहे, सगळं झालं आहे. आता फक्त मला मीठ टाकून मी कुकर लावते आणि निकलेशसाठी पण दोन चपात्या करून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत बाकी. काय करता चोनांनो?
ये मर गया और ऊपर की तरफ कोई और है तो नहीं ना भाई? भाई मतलब ये जो ऊपर की तरफ जो थेनोस है ना वो लोग बहुत डैमेज कर रहे हैं, तो मुझे ऊपर की तरफ भी कब्जा करना पड़ेगा।
कोण?
वैसे मैंने इसलिए पैराट्रूप्स मंगाए तो थे।
हो ये.
रुको रुको रुको, क्या मस्त भाई ऊपर की तरफ वो लोग अटैक कर रहे हैं। अब गाइस एक ना पैराट्रूप की आर्मी को वहां पर भेजता हूँ।
काय बघती लुसी?
Let's go, ये गया थेनोस।
टीव्ही बघती तू?
अरे भाई तो यहाँ पर स्पॉन हो गया भाई साहब, ये क्या चल रहा है?
टीव्ही बघतीये?
ओके एक पैराट्रूप की आर्मी को यहाँ पर भाई लोग पीछे की तरफ अटैक करने के लिए जा रहे हैं, तो मैं इनको वेट अ मिनट, ऊपर की तरफ से सिक्सटी और आएंगे ना, जल्दी आओ यार भाई, जल्दी आओ प्लीज प्लीज प्लीज।
काय का मम्मा? काय काय झालं काय झालं?
और गाइस अब ना मैं ऊपर की तरफ जा रहा हूँ, ठीक है। इनको ऑर्डर देता हूँ कि भाई तुम लोग ना यहाँ पर जाओ और बस आगे की तरफ फैलते जाओ, ठीक है।
भूक लागली का तुला लुसी?
Let's go guys, अब मैं ऊपर की तरफ जा, इनको मैंने ऑर्डर दे दिया कि भाई तुम लोग ना आगे की तरफ जाओ, ये स्क्वाड मुझे फॉलो नहीं करेगा, ये इनको यहाँ पे मारेगा और मैं ऊपर की तरफ आसमान पे कब्जा करूंगा।
भूक लागली तुला? भूक लागली? ओचो.
मतलब ऊपर की तरफ जो रास्ता लगा पूरे करने हैं और सीधा मैं जाने वाला हूँ सरफेस पे।
तर आता मी माझं सगळं होऊन आम्ही बसलोय निखिलेशची वाट बघ, आमचं सगळं होऊन आम्ही बसलोय निखिलेशची वाट बघत.
सरफेस पे जाने के बाद मैं दूसरा बॉम्ब लेने वाला हूँ और फिर गाइस दस हजार आने वाले हैं, फाइनली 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 दस हजार आने वाले हैं।
आणि नियांशचं चाललंय खेळायचं काम, स्कूटर खेळायचं काम चालू आहे नियांशचं.
Let's go let's go let's go. थोड़ा अरे यार ये बॉम्ब मुझे धक्का दे रहा है भाई, क्या हो गया? ओके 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 दस हजार आने वाले हैं।
तुम्हालाही दाखवते.
और यहाँ पर एक और बंदा आ चुका है, लेकिन इसके पास तो नॉर्मल बॉम्ब है, इसको क्या पता गाइस हमारे पास इससे अच्छा और ज्यादा बढ़िया बॉम्ब है। और कब्जा करने वाला हूँ गाइस।
इकडे ये ना, इकडे ये ना,
न्यूक्लियर पावर में कितना मजा आएगा भाई, असल मजा गाइस न्यूक्लियर में ही होगा यार भाई। अरे यार मतलब न्यूक्लियर वॉर में ऐसा मजा होगा यार। चलता हूँ रुको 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 रुको, सरफेस पे जाता हूँ।
एवढं फास्ट नाही चालायची.
ओके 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 ओके, कहाँ पर बॉम्ब मिलेंगे मुझे? हाँ यहाँ पर ओके दस हजार गाइस मैं ये बॉम्ब लेने वाला हूँ, दस बॉम्ब हजार रुपए आता है।
आणि इथे लुसी बसली आहे शेंगा खात.
इसको लेने के बाद फाइनली लोग एट अ टाइम मिलेंगे तीन बॉम्ब इस रेडियस था ट्वेंटी, इसका रेडियस था ट्वेंटी, इसका रेडियस था फोर्टी फाइव, अब इसका रेडियस नीचे जाएंगे।
मला प्रश्न पडत असेल की ह्या बेडवर आम्ही काही टाकत का नाही, तर आम्ही ह्यासाठी काही टाकत नाही, म्हण कारण की आमची लुसी ते सगळं खाऊन घेते.
अभी से अगर हम लोग ने बॉम्ब फेंकना शुरू कर दिया तो उससे क्या होगा कि भाई हम लोग यहीं पर फंस जाएंगे। ओके ध्यान से ध्यान से ध्यान से ध्यान से ध्यान से हम लोग सही रास्ते पे जा रहे हैं। नहीं यार अमान तो यहाँ पर नहीं जाना था यार। ओके चलो रोक यार, मैं बॉम्ब फेंकना शुरू करता हूँ। ओके गाइस मैंने रॉकेट फेंका, हमारे बॉम्ब फेंके, हमारे पास मिसाइल आ चुके हैं।
काही पण टाकू आपण, तिला काही दिसलं जरी टाकलेलं किंवा काय तर ती फक्त खाण्याची करते.
मिसाइल फेंकना मैंने शुरू कर दिया। बाप रे बाप गाइस अब इनको पता चलेगा कि हमने किसी के कॉलेज।
म्हणून मग आम्ही
Let's go let's go let's go let's go let's go, कहाँ पर यहाँ पर कहाँ पर यार रॉकेट यार मैं आपको देख रॉकेट फेंक यार।
या बेडवर काहीच टाकत नाही. आणि जेव्हा म्हणजे कोणी येणार असेल किंवा मला जेवायचं वगैरे असेल कधी किंवा काही गोष्टींसाठी मग आम्ही टाकतो, पण लगेच काढू बसून झालं की लगेच आम्ही काढून टाकतो.
Let's go let's go let's go. भाई यार भाई भाई कितने ज्यादा रॉकेट हैं। अभी हमारे पास सारे सारे रॉकेट हैं तो हम लोग दोबारा से चाइना जाएंगे। हमारे सारे के सारे रॉकेट जा रहे हैं नीचे की तरफ। लोग भी गाइस हमारे जो टीममेट्स हैं ना वो खुश हो जाएंगे, वो कहेंगे यार भाई क्या मस्त बंदा आया जिसने तबाही मचा रखी है लिटरली।
कारण की जर ते तसं ठेवलं आणि आपण जर थोडंसं आपल्या नजरेआड ती झाली तर मग तिचं लगेच ते खायचं काम चालू करते ती, नाहीतर कधीतरी मग खाऊनच घेते ती, असं आहे.
और हम लोग दोबारा से बीजिंग पहुंच गए। Let's go. ये हम लोग पहुंचे बीजिंग, सारे के सारे बॉम्ब हम लोगों ने यहाँ पर फेंके। ये फायदा हम लोग दोबारा से चाइना पहुंच गए वहां पे यार फिर बहुत बड़े बॉम्ब यार। चलो तो सोच के ये वाले बॉम्ब कितने ज्यादा खतरनाक हैं, दूसरे बॉम्ब कितने खतरनाक होंगे।
म्हणून मग तिथे आम्ही काही टाकत नाही, ते असंच खाली राहतं.
चलिए तो हम लोग ने सेट किए थे तो हम लोगों को उसके बदले कुछ पॉइंट्स मिल गए होंगे।
फक्त कोणी येताना किंवा काय असं तेव्हाच मग आम्ही फक्त तिथं काही टाकतो, नाही तर मग ते असंच राहतं.
वैसे इजी वाले हम लोगों ने ये क्या अभी तक ये कंप्लीट की नहीं रखी क्या यार? वहां पे आपने दस हजार बॉम्ब प्लेस नहीं किया यार, यहाँ पर एक लाख बॉम्ब प्लेस करने हैं। रुको, टू मेनी बॉम्ब, ये बॉम्ब तो नहीं यार इसको छोड़ो।
तर असं आहे. तर आलंय दादा?
इजी पे हम लोग और देखते हैं।
नाही आले मग.
तर मग आता मी बघतोय निकलेशची वाट,
बाय वर्स का ये वन पॉइंट फोर का बॉम्ब है। रीबर्थ हम लोग ले सकते हैं क्या? वहां पे आपने रीबर्थ ले तो नहीं लिया?
निकलेश येईलच आता लवकरच.
पता नहीं। चलो मैंने रीबर्थ पे क्लिक किया, rebirth will add to the multiplier of every stat you get. और रीबर्थ है दस हजार बॉम्ब का।
तर बघू आता निकलेश आल्यावर, निकलेश आल्यावर आम्ही जेव जेवण करू.
आ, वैसे रीबर्थ हम लोग ले भी सकते हैं। वैसे हमारे पास मजा तो तब आएगा जब हम लोग लिटरली एक मिनट के अंदर चाइना चले जाए यार।
झोपू.
तो अब एक मिनट के अंदर चाइना जाने के लिए हम लोगों को बहुत बड़ा,
आणि उद्या तर संडे आहे,
तर आम्ही माहिती ना आम्ही वणीला जाणार आहे का नाही.
बहुत ही ज्यादा बड़ा न्यूक्लियर बॉम्ब चाहिए होगा, तभी हम लोग एक मिनट के अंदर जाने वाले।
मग वणीला जात असेल तर तुम्हाला पण दाखवू आम्ही उद्या.
एक सेकंड, मैं क्या करता हूँ, चुपचाप यहाँ पर खड़ा होता हूँ। ओके ये खड़ा हुआ यहाँ पर और मैं यहाँ से बॉम्ब फेंकना शुरू करता हूँ।
तर उद्या बघू आता.
क्या स्पीड है यार।
आम्हाला वणीला जायचं प्लॅन आहे.
तो अपने सारे सारे बॉम्ब नीचे की तरफ फेंक रहा हूँ।
ॲक्च्युली आजच जायचं होतं, पण निकलेशला काही काम आल्यामुळं मग आमचं ते कॅन्सल झालं.
अरे बॉम्ब नीचे जा भी रहे हैं। ओके ओके I hope so मेरे बॉम्ब नीचे जा रहे हैं। एक मिनट एक मिनट एक मिनट, यहाँ से अरे यार
आता उद्या तरी
तर मग बघू,
बॉम्ब थोड़ा नीचे फेंकते हैं।
मला सुट्टी आहे गाईस, म्हणून उद्या जाणार आहे.
Let's go guys, हमारे सारे के सारे बॉम्ब नीचे जा रहे हैं। लेकिन यार बॉम्ब मुझे थोड़ा सा धक्का देते हैं, पीछे की तरफ कर देते हैं।
गेलो तर जाऊ, काही फिक्स नाही आहे, गेलो तर जाऊ, नाहीतर मग घरीच संडे, तर मग सगळं काही उशिराच होणार आहे लवकरच, कारण की आता नियांची स्कूल चालू झाली, त्यामुळं मग लवकर सगळे उठावं लागतं आणि लवकर
अरे ये क्या हो रहा है भाई? ओके ओके हाँ गाइस अब सारे सारे बॉम्ब नीचे जा रहे हैं। ओके इनको जाने दो नीचे की तरफ। एक दफा ही हम लोग छलांग मारेंगे नीचे की तरफ। Let's go let's go. अरे यार भाई ये धक्का दे रहे हैं गाइस, तुम लोग देख सकते हो ना यार, यहाँ पर ये मुझे पीछे की तरफ धक्का दे रहे हैं, जो कि बहुत गलत हो रहा है। अगर एक जगह पे मेरा बंदा खड़ा हो जाए तो मजा आ जाएगा। अरे यार वहाँ पे आप सीधा नीचे चले जाओ यार। चल ठीक है चलो मैं नीचे जा रहा हूँ। Let's go let's go let's go guys.
सहा पाव पावणे सहा ते सहा वाजेलाच सकाळी उठावं लागतं.
ये मैं गया नीचे की तरफ सारे सारे बॉम्ब लेकर।
त्याचा टिफिन, निकलेशचा टिफिन असतो, त्याच्यामुळं मग लवकर सकाळी उठावं लागतं.
वैसे भी मैंने ऊपर की तरफ तो काफी ज्यादा बॉम्ब फेंक दिए हैं। अब लगाना नेक्स्ट चाइना पचास हजार बॉम्ब थे गाइस, हम हमारे पूरे पूरे पचास हजार बॉम्ब करने पड़ेंगे न्यूक्लियर बॉम्ब।
त्यामुळे मग आता संडे संडे आहे तर मग उशिराच उठणं होईल आणि उशिरा उठलं की सगळे कामं पण उशिराच होतात.
और सोचने के लिए हम लोग को ढाई लाख बॉम्ब फेंकने पड़ेंगे। और चलो ढाई लाख बॉम्ब तो कुछ ज्यादा ही होते हैं, लेकिन हाँ गाइस हम लोग एक दफा दोबारा करना बहुत ज्यादा अच्छा होगा।
त्याच्यामुळे मग आता बघू काय निकलेशचं म्हणणं आहे, उद्या जायचं आहे की नाही.
because यार बॉम्ब फेंकने में बहुत
नाही
हो,
चाइना पहुंचेंगे। देखो हम लोग कितने
नाही आला डॅडी,
तर मग बघू उद्या जायचं
स्पीड से नीचे जा रहे हैं यार। लेट्स
डॅडी नाही
आहे की
गो लेट्स गो
आला.
नाही.
चलो स्पीड से तो अभी नीचे जा रहे हैं। हम लोग उनको नीचे तरफ तो भाई हम लोग चले ही चाइना पहुंच जाएंगे दोबारा से।
आणि जर जायचं असेल तर मग तुम्हाला कळेलच, मी ब्लॉग बनवलेच तसा, तुम्हाला पण काही वेगळं आणि मला पण तुम्हाला काही वेगळं दाखवता येईल.
वैसे वहां पर देखो बंदे खुश हो जाएंगे यार हमारे खतरनाक बॉम्ब देख यार, हमारे बॉम्ब भी अभी हमारे पास मिसाइल आ चुका है। और वाकई में वो लोग खुश हो जाएंगे, वो कहेंगे यार भाई क्या मस्त तरीके से क्लिक कर रहा है ये बंदा और कितने ज्यादा बॉम्ब फेंक
तर मग तर आता आमचं जेवण झालंय, आम्ही जेवलो आताच आणि निखिलेश पण आलाय.
रिमोट का नाही केलं तर?
आम्ही सगळे जेवलो आणि आता बसलोय आम्ही पिक्चर बघणार आहे. उद्या वीकेंड आहे, सॉरी आज वीकेंड आहे म्हणून आज आम्ही थोडा उशिराच झोपणार आहोत आणि उद्या सकाळी पण उशिराच उठणार आहोत.
आता आम्हाला वणीला जायचं उद्या गाईस.
तर मी आजचा हा ब्लॉग आणि उद्या आम्ही जाणार आहे वणीला, तर उद्या तुम्हाला तिकडचा ब्लॉग, परवा तुम्हाला तिकडचा ब्लॉग बघायला मिळेल. तर भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.